नमस्कार मंडळी, Nagari Thaska या चॅनलमध्ये मी रानू तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते. बऱ्याचदा आपण कांदा भजी खातो, पण आज आपण कांदा भजी न करता कांद्याचा एक क्रिस्पी असा प्रकार करणार आहोत, जो एकदम साधा सोपा आहे करायला, घरातल्या इन्ग्रेडियंटमध्ये इझिली करता येतो. हार्डली 15 मिनटं लागतात करायला. सॉससोबत खूप जास्त टेस्टी लागतात, कुरकुरीत होतात. माझ्या घरामध्ये तर माझ्या मुलीला खूप जास्त आवडतात हे, तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर त्यासाठी मी इथे एक मोठा कांदा घेतलेला आहे. त्याचा पुढचा आणि मागचा देठ काढून घ्यायचा, त्याची साल काढून घ्यायची आणि त्याचे अशा पद्धतीने आपल्याला पीसेस कट करून घ्यायचे आहेत. एकदम पातळ पीसेस कट नाही करायचं, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. मी तुम्हाला दाखवते इथे पुढे, तुम्ही बघू शकता इतपत जाडीचे आपल्याला हे काप तयार करून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे सगळे काप आपल्याला मोकळे करून घ्यायचे आहेत. एकदम इझी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चहासोबतसुद्धा भन्नाट लागते ही रेसिपी. पद्धतीने आता हे सगळे काप मी मोकळे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला स्लरी तयार करायचे. वाटीमध्ये मी 2 चमचे मैदा, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, थोडीशी मिरची पावडर, थोडंसं मीठ घातलेलं आहे. पाणी घालायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहता कामा नये, अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला याची स्लरी तयार करून घ्यायची. एकदम जास्त पातळ किंवा एकदम जास्त घट्ट अशी स्लरी नाही आहे रेडी करायची. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला. इकडे मी ब्रेड क्रम्ससुद्धा तयार करून घेतलेले आहेत. ब्रेड तव्यावरती भाजून मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण याचं कोटिंग तयार करून घेऊया. जे आपण काप तयार केले होते ते आपल्याला या स्लरीमध्ये डिप करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे ब्रेड क्रम्स तयार केलं होतं त्याच्यामध्ये सुद्धा छान असं कोट करून घ्यायचं आहे. यानेच हे कांद्याचे काप एकदम क्रिस्पी होतात, खायला खूप जास्त टेस्टी लागतात. तर व्यवस्थित डिप करून घ्यायचे आहे. काप आता मी इथे कोट करून घेतलेले आहेत. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं, कांद्याचे काप तेलामध्ये सोडून घ्यायचे आणि मध्यम फ्लेमवरती दोन्ही साईडनी छान कुरकुरीत होईपर्यंत हे तळून घ्यायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि छान लाल रंगाचे होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर का माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आपल्या इन्स्टा आणि फेसबुक चॅनेललासुद्धा जाऊन व्हिजिट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Thank you.